सावित्रीबाई फुले या भारताच्या इतिहासातील एक महान शिक्षिका, कवी, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या क्रांतीची मूळ आधारस्तंभ होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव, सातारा जिल्हा, महाराष्ट्र येथे झाला. त्या एक शूद्र जातीतील घरात जन्माला आल्या होत्या. बालवयातच म्हणजे अवघ्या 9व्या वर्षी त्यांचे महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी लग्न झाले. त्या काळात स्त्रियांनी शिक्षण घेणे तर दूरच, पण त्यांचं शिकणं म्हणजे पाप मानलं जात होतं. अशा काळात महात्मा फुले यांनी सावित्रीबाईंना शिकवलं. त्यांनी पुढे अहमदनगरच्या मिशनरी संस्थेत जाऊन शिक्षक प्रशिक्षण घेतलं. शिक्षण घेणारी आणि नंतर इतरांना शिकवणारी त्या काळातील त्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी मिळून 1848 साली पुण्यातील भिडेवाडीत भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या स्वतः शाळेत शिकवत असत. सावित्रीबाईंना शाळेत जाताना समाजकंटकांकडून अनेक अपमान सहन करावे लागले. लोक त्यांच्यावर दगड, गोमूत्र, शेण फेकत असत, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी दलित, शूद्र, अंध, विधवा, गरीब स्त्रियांसाठी शाळा काढल्या, त्यांना शिकवले. सावित्रीबाई फुले यांनी 1852 पर्यंत 18 शाळा सुरू केल्या होत्या. सावित्रीबाई फुले यांनी केवळ शिक्षणच नाही, तर समाजातील विधवांचा सन्मान मिळवून देण्यासाठीही मोठा लढा दिला. त्यांनी विधवांच्या पुनर्विवाहाचे समर्थन केले आणि विधवांच्या गर्भवती अवस्थेत त्यांनी आत्महत्या करू नये म्हणून बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. त्यांच्या कामामुळे त्यांनी समाजाच्या अनेक रूढींना आव्हान दिलं आणि स्त्रियांमध्ये आत्मविश्वास जागवला. सावित्रीबाई फुले या एक उत्तम कवयित्रीही होत्या. त्यांनी लिहिलेल्या कविता स्त्रियांना शिक्षणासाठी, समानतेसाठी प्रेरणा आहेत. त्यांचे प्रमुख कवितासंग्रह काव्यफुले बावनकशी, सुबोध रत्नाकर. त्यांच्या लेखनातून त्यांनी सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. 1897 साली पुण्यात प्लेगची साथ आली. सावित्रीबाईंनी आपल्या दत्तक मुलासह प्लेगग्रस्तांसाठी सेवा केंद्र सुरू केलं. त्या रुग्णांना स्वतःच्या हातांनी पाणी देत, औषधं देत. सेवा करताना त्या स्वतः प्लेगची लागण होऊन आजारी पडल्या आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचं निधन झालं.